वेड बाई लागले मला या बायकोचे, वेड बाई लागले मला या माझ्या जानूचे.
काय झालं असं असं गाणं म्हणायला वेड्यासारखं?
खरंच वेड लागलं ग. अगं आनंदात गाणं म्हणायला लागलो मी, बायकोचं यायला लागलं म्हणून मला कळालं का?
आणि एवढा कशाचा आनंद झाला? काय पोरगी बिरगी पटवली काय?
बायको असताना तसं करल का ग मी?
मग तसं एवढा आनंद का आला तुम्ही?
तसं नाही, एवढा माझ्या हातनं तर होणार नाही बघ, कळालं का? आता तुझ्या मनात काय आहे ते मी सांगू शकत नाही, बरोबर का?
काय झालं ते मुद्द्यावर या
पण तसं काय मुद्द्यावर आहे ना, का वेळ लागले ग, खरंच वेळ लागले.
बायकोच.
हां, जिथं बघल बसल उठल पाण्यात देखील तू दिसायला लागली मला. आता पाणी पिताना आता गलासमध्ये दिसायला लागली तू, कळालं का मला?
बर,
एवढं यायला लागलंय तुझं, काय भानगडच कळ नाही ग, कशाने यायला लागलं काय कळूनच गेलं अगं मला.
हां, कस काय? बर बर, असं ते जाऊ.
हा, आणि तू म्हणजे असं खोनशावणी करते अगं मला, त्याचा काय उपयोग आहे अर्पिता?
अहो त्याचा विषय नाही हो, मी आपलं सहज म्हणलेले, आनंद चांगला नसतो हो.
हां
म्हणून आपलं सहज म्हणायला गेले मी. मी काय खरखर म्हणलं होय?
हां,
हम्म, सहज म्हणलं आपलं, सहज सहज म्हणलं.
असलं कसलं सहज अगं, पार माझ्या जीवाला लागलं.
बघू जीव कुठं आहे बघू तुमचा. ह्यात.
दिसत असतोय ती.
हा.